संपूर्ण मुंबईभर अ, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचे होर्डिंग्स लागलेले आहेत. तुम्ही मुंबईच्या रस्त्यावर फिरा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला होर्डिंग दिसेल, बस स्टॉप असेल तिथे होर्डिंग दिसेल आणि या होर्डिंग्सवर संजय राऊत आणि रोहित पवार यांनी आक्षेप घेतला आहे. मराठा आरक्षणानंतर अ, देवेंद्र फडणवीस यांची इमेज जी आहे अ, ती डागाळण्याचा प्रयत्न काहींनी केला होता, त्याला उत्तर म्हणून कदाचित होर्डिंग असू शकतं असं असाही अंदाज आहे. अ, रोहित पवारांचं असं म्हणणं आहे की अ, कुणीतरी मंत्र्यांनी हे होर्डिंग्स लावले. माझ्यासोबत नवनाथ बन अ, भाजपचे प्रवक्ते आहेत. अ, नवनाथ, अ, होर्डिंगचं डिझाईन खूप छान आहे, पण हे लावलं कोणी?
देवेंद्रजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत आणि देवेंद्रजींवर कार्यकर्त्यांचं प्रेम आहे, सर्वसामान्य नागरिकाचं प्रेम आहे आणि या प्रेमातूनच हे होर्डिंग लावलेले गेलेले आहेत. आता संजय राऊत यांचं काय झालंय, सामना दैनिकामध्ये जाहिरात मिळाली नाही, त्यामुळे संजय राऊत यांचं पोट दुखतंय. सामनात जर काही जाहिरात आली असती, ही बातमी आली असती तर निश्चितपणे त्याचं स्वागत संजय राऊत यांनी केलं असतं. आणि संजय राऊत यांनी काय दावा केला की चाळीस पन्नास कोटी रुपये खर्च केले. अहो, विधानसभा किंवा लोकसभेच्या संपूर्ण कॅम्पेनमध्ये चाळीस पन्नास कोटी रुपये खर्च होत नाही आणि तुम्ही एका दिवसाच्या जाहिरातीत चाळीस ते पन्नास कोटी खर्च होतात असा दावा करतायत. आणि काळ्या पैशाची गोष्ट कोणी संजय राऊतांनी करावी? अहो संजय राऊत, तुमचा काळा कारभार कसा चालतोय हे महाराष्ट्रानं बघितलंय. uddhav thackeray यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, संजय राऊत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामनामध्ये ज्या जाहिराती छापल्या जातात त्या काळ्या पैशाने येतात का? ते कुठल्या बिल्डरकडनं घेतले जातात का? खंडणी मागून संजय राऊत त्या जाहिराती छापतात का? सर्वसामान्य नागरिकांचं देवेंद्रजींवर प्रेम आहे आणि त्या प्रेमातून हे जाहिरात दिलेले आहेत. रोहित पवार यांचं मला सांगायचं आहे, रोहित पवार यांचं झालंय की राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष होण्याची रोहित पवार यांची इच्छा होती, शरद पवार यांनी त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं नाही. त्यामुळं रोहित पवार हे सातत्यानं महायुतीवर अशा पद्धतीचे खोटे आरोप करतात. रोहित पवारांना वाटतं की अशा पद्धतीचे खोटे आरोप केले तर आपल्याला प्रसिद्धी मिळेल, कदाचित शरद पवार त्यांना प्रदेशाध्यक्ष करतील. आजपर्यंत शरद पवारांनी त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं नाही, त्यामुळं असे खोटे आरोप करणं हे रोहित पवारांच्या स्वभावामध्ये आहे. देवेंद्रजींवर सर्वसामान्य नागरिकांचं प्रेम आहे, देवेंद्रजींवर कार्यकर्त्यांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमातून या जाहिराती आल्या.
आता लागणे होर्डिंग्स लावण्याची आवश्यकता काय?
त्यात काय प्रॉब्लेम आहे? एखाद्या नेत्याच्या बद्दल होर्डिंग करणं किंवा त्या नेत्याबद्दल प्रेम व्यक्त करणं याला काय मुहूर्त शोधला पाहिजे? याबद्दल ऑब्जेक्शन घेण्याचं कारण काय? मराठा समाजाला न्याय देण्याचं काम कोणी केलं महाराष्ट्रामध्ये? देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. याआधी मी अतिशय आदराने सांगतो की अनेक मराठा समाजाचे दिग्गज नेते मुख्यमंत्री होऊन गेले, आपल्यालाही कल्पना आहे. महाराष्ट्रात मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण कोणी दिलं? फक्त आणि फक्त देवाभाऊंनी केलं. तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये जवळपास चोपन्न मराठा समाजाचे मोर्चे निघाले. अतिशय शांततेत मराठा समाजाने मोर्चे काढले. या मोर्चानंतर पहिल्यांदा देवेंद्रजींनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. अण्णा अण्णाभाऊ पा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ धुळखात पडले होतं, त्याचं पुनर्जीवन करण्याचं काम आणि जवळपास एक लाख मराठवाड्यातील तरुणांना रोजगाराला संधी देण्याचं काम देवाभाऊंनी केलं. आणि याची जर का जाहिरात होत असेल, याबद्दल होर्डिंग लावून कार्यकर्ते अभिनंदन करत असतील तर त्याबद्दल पोट दुखू नये.
पण नवनाथ, एक प्रश्न असा आहे की पहिल्यांदा दहा टक्के आरक्षण जे आहे ते फडणवीस यांनी दिलं, पण मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यात आलं होतं, पण हे हे का झालं? म्हणजे
काय मराठा समाजाचं नेतृत्व, ओबीसी समाजाचं नेतृत्व आता देवाभाऊंकडे आले. भारतीय जनता पार्टीचा डीएनए ओबीसी आहे, ओबीसी भारतीय जनता पार्टीसोबत आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा समाज असेल, अठरा पगड जाती असेल, आमचे ओबीसी बांधव असतील, या सगळ्यांनी देवेंद्रजींचं नेतृत्व मान्य केलं आणि अभूतपूर्व असे यश, दोन तृतीयांश जागा हा महायुतीला मिळाल्या, एकट्या भारतीय जनता पार्टीला एकशे बत्तीस जागा मिळाल्या. यामुळे विरोधकांचं पोट दुखणं, त्यांच्या पायाखालची जमीन जाणं साहजिक आहे, कारण आजपर्यंत मराठा समाजाचे ठेकेदार आम्हीच आहोत, आमच्याशिवाय मराठा समाजात इतर कोणाला मतदान देत नाही, असा भ्रम, असा गैरसमज काही लोकांना होता. कदाचित तो भ्रम रोहित पाट रोहित पवार यांना असेल आणि तो भ्रम तुटलेला आहे. त्यामुळं आता देवाभाऊंना टार्गेट करायचं, देवाभाऊंवर खोटे आरोप करायचे, अशी परंपरा प्रथा सुरू आहे. परंतु सर्वसामान्य मराठी माणूस, सर्वसामान्य ओबीसी माणूस या सगळ्यांना माहीत आहे की देवाभाऊ त्यांच्यासाठी काय करतात आणि त्या प्रेमातून अशा जाहिराती होर्डिंग येतात. त्याबद्दल रोहित पवार असतील किंवा संजय राऊत असतील यांना बोलण्याचा अधिकार नाही.
या सगळ्या आंदोलनामध्ये एक आरोप असाही होतोय की एकनाथ शिंदेना बाजूला ठेवण्यात आलं होतं. हा निर्णय घेताना, आरक्षणाचा निर्णय घेताना किंवा गॅझेटियर लागू करताना नेमकं काय झालं होतं आणि कशा प्रकारे ही जी कोंडी होती, म्हणजे सतत मुंबई वेठीस धरली अशा प्रकारचं एक चित्र होतं, मग सरकार अडचणीत आहे, हे हे झा हे मॅनेज कसं झालं, म्हणजे त्याच्यावर कसा निर्णय झाला आणि जरांग्याचं उपोषण कसं सुरू?
मुळामध्ये मराठा समाजाला सुरुवातीपासूनच न्याय देण्याचं काम देवेंद्रजींनी केलं. तुम्हाला आठवत असेल की जेव्हा जेव्हा अशा पद्धतीच्या मागण्या आल्या होत्या त्यावेळेला त्या सकारात्मक पद्धतीने बघण्याचं काम केलं. आता ज्या पद्धतीने सांगितलं जातं की एकनाथ शिंदेंना डावललं गेलं किंवा दूर ठेवलं, असं नाही. महायुतीमध्ये तिन्ही पक्षाचं सरकार आहे, देवेंद्रजींचं नेतृत्व आहे, एकनाथ शिंदे यांची साथ आहे, अजित पवार यांची साथ आहे आणि तिघांनी मिळून अशा पद्धतीचे निर्णय घेतलात. मनोज जरांगे पाटील जेव्हा मुंबईमध्ये आले तेव्हा त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी उपसमिती स्थापन केली होती. त्या उमस उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील गेले, त्यामागे अशा पद्धतीचा जी आर काढला पाहिजे यावर सविस्तर चर्चा झाली आणि त्यानंतर त्यांचं समाधान झालं. सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जाहीरपणे सांगितलं की आम्हाला जसा पाहिजे होता तशा पद्धतीचा जी आर निघाला आणि त्यानंतर उपोषण मागे घेतलं. प्रत्येक समाजाला आजपर्यंत मराठा समाजाचे एवढे मुख्यमंत्री झाले, आपल्यालाही कल्पना आहे, आपण महाराष्ट्रात राहतो, एका तरी मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला न्याय दिला का हो?
देवाभाऊ पहिले नेते आहेत जे सगळ्यांचं दुःख अनुभवतात आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम करतात. एखादा नेता प्रश्न सोडवत असेल तर काही लोकांच्या पोटात दुखणं साहजिक आहे, त्यामुळे त्यांच्या पोटात दुखू द्या. महाराष्ट्रातली जनता आजपर्यंत देवेंद्रजींना सातत्यानं आशीर्वाद दिलेली आहे. आजही मराठा समाजाचे आशीर्वाद देवाभाऊंच्या पाठीशी आहेत. आमच्या अठरा पगड जातीचे ओबीसी बांधवांचे आशीर्वाद देखील देवाभाऊंच्या पाठीशी आहेत.
खूप खूप धन्यवाद. देवेंद्र फडणवीस यांचे होर्डिंग्स लागलेले आहेत आणि या होर्डिंग्सवर पुन्हा एकदा राजकारण सुरू झालं आहे. नवनाथ बंग यांची प्रतिक्रिया घेत होतो मी. इथेच थांबतो. कामेश सर, न्यूज स्टेट महाराष्ट्र.